राज माऊली गुरुराज माऊली.
बसवेश्वर नगर कौठा तसेच नांदेड जिल्हा परिसरातील सर्व भाविक भक्तांना आवाहन करण्यात येते की वसुंधरा रत्न राष्ट्रसंत डॉक्टर श्री ष ब्र प एकशे आठ शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांच्या दिव्य प्रेरणेने व शिवाचार्यांच्या सानिध्यात बसवेश्वर नगर कौठा येथे दिनांक अठरा तीन दोन हजार पंचवीस ते पंचवीस तीन दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये श्री ओंकारेश्वर महादेव हनुमान मंदिर बसवेश्वर नगर कौठा येथे सर्वधर्मीय अखंड शिवनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. त्या निमित्ताने दिनांक अठरा तीन दोन हजार पंचवीस ठीक सकाळी आठ वाजता परमरहस्य ग्रंथपूजा ही आदरणीय गुरुवर्य व आपल्या उपस्थितीत होणार आहे. त्या निमित्ताने आपण उपस्थित राहावे ही विनंती. विनीत ओंकारेश्वर महादेव व हनुमान मंदिर कमिटी व सप्ताह कमिटी, बसवेश्वर नगर कौठा.